मित्रांनो नमस्कार. आम्ही आहोत ब्रह्मगिरीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये. थोड्याच वेळात आम्ही ज्या ठिकाणी शंकराने जटा आपटली त्या ठिकाणी पोहोचू. आज आहे जागतिक वनदिन आणि हे निमित्त साधूनच ब्रह्मगिरीची सफर करण्याचं आम्ही ठरवलं. अतिशय निसर्गाची विलोभनीय देणगी लाभलेला असा ब्रह्मगिरी पर्वत, ज्या ठिकाणी गंगेचं अवतरण झालेलं आहे, शंकराचं वास्तव्य आहे, गौतम ऋषींचं आश्रम ज्या ठिकाणी होता, अशा प्रकारची ब्रह्मगिरी आध्यात्मिकदृष्ट्या खूपच वेगळा अनुभव देणारी ठरते. परंतु दुर्दैव असं आहे की आता निवडणुका आहेत, मतांचा जोगवा मागण्यासाठी सगळे मग्न आहेत. अशा परिस्थितीमध्ये आजच्या या जागतिक वनदिनानिमित्त ब्रह्मगिरीचं हे वैभव कुठेतरी ऱ्हास पावतंय असं वाटल्याशिवाय राहत नाही. वन खात्याच्या अखत्यारीत येणारा हा ब्रह्मगिरीचा पर्वत किंबहुना उत्तर भारतातल्या किंवा उत्तराखंडमधल्या अनेक पर्वतराजींपेक्षा श्रेष्ठ असा वाटू लागतो. आणि महाराष्ट्राचं वनविभाग असेल, महाराष्ट्राचं पर्यटन क्षेत्र असेल, अर्थातच राज्य सरकार असेल, या सगळ्यांनी या ब्रह्मगिरीच्या संवर्धनाकडे खूप दुर्लक्ष केलं आहे असं खेदाने म्हणावंसं वाटतं. ही ब्रह्मगिरी आध्यात्मिकदृष्ट्या आणि निसर्गसंपदेने नटलेली आहे. हिचं जेवढं संवर्धन करू तेवढा इथला अनुभव अधिक वेगळा येत राहील. केवळ पर्यटन नव्हे तर अध्यात्मासाठी अध्यात्मासाठी सुद्धा हे ब्रह्मगिरी पर्वत लोकांना आकर्षित करणारं ठरू शकेल. प्रत्येक वेळेला उत्तराखंडामध्ये जाऊन तिथल्याच पर्वतांवर ट्रेकिंग करण्याची आवश्यकता भासणार नाही. आपल्याच महाराष्ट्रामध्ये इतका सुंदर ब्रह्मगिरीचा पर्वत जो ट्रेकिंगशिवाय आपल्याला खऱ्या अर्थाने ब्रह्मानंदाचा आनंद देऊ शकतो, तो सुद्धा आपण घेऊ शकत नाही, त्याच्यापासून आपण वंचित आहोत असं म्हणण्याची वेळ येते. असो, या निमित्ताने कोणाला जर त्याचं महत्त्व पटलं, सरकार दरबारी काही हालचाल झाली तर ब्रह्मगिरीचंच नशीब समजूया. आजच्या या आंतरराष्ट्रीय वनदिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जंगलं जपूया, पुढची पिढी समृद्ध करूया. धन्यवाद.